आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सक्षमीकरणासाठी पतित पावन विद्यामंदिरात राबवले विविध उपक्रम. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या संस्थेचे ओझर्डे गावात असलेले पतित पावन विद्यामंदिर येथे आठ मार्च या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला सक्षमीकरण अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. महिलांना आयुष्यात चूल आणि मूल यातून बाहेर पडता यावे व आनंदी वातावरणात रममाण होऊन आयुष्य जगावे हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून पतित पावन विद्यामंदिर ओझर्डे या शाळेत पाककला स्पर्धा, संगीत खुर्ची, फनी गेम्स, उखाणे व आरोग्य शिबिर याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य महिलांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावून या खेळात सहभाग नोंदवला. तसेच या खेळात क्रमांक पटकावणाऱ्या महिलांना पैठणी साडी, डिनर सेट व आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. विजेती स्पर्धक अशी: पाककला प्रथम विजया शिवाजी चव्हाण, द्वितीय क्रमांक कविता प्रमोद कुंभार. पाककला परीक्षक म्हणून विशाखा साळुंखे, फूड टेक्नॉलॉजिस्ट सातारा यांनी उत्तम काम पाहिले. संगीत खुर्ची प्रथम अश्विनी संदीप गवते, द्वितीय अनुराधा सागर राऊत. बचत गट महिलांनी आपले स्टॉल लावून या स्टॉल संदर्भात माहिती दिली व स्नेहा स्वीट हॉटेल ओझर्डे यांनी सर्व मान्यवर व महिलांना चहाचे नियोजन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना यादव यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेला हा आनंददायी उपक्रम उत्साहात राबवण्यात आला. सर्व महिलांचा यात आनंदी आणि उत्साह सहभाग दिसून येत होता. उपस्थित असलेल्या सर्व महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या महिलांनी आपले मत मांडताना शाळेच्या या उपक्रमाबद्दल गौरवोद्गार काढून आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बेलोशे यांनी केले. नेत्रा सोनवणे, रेश्मा अत्तार मुकादम, महापुरे अत्तार फरांदे, सचिन माने व सागर पुजारी यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वी पार पडला. पैठणीचे देणगीदार महादेव अप्पा राजाराम फरांदे व Shri Mahalakshmi sari centre. Dinner set देणगीदार श्री राजेंद्र फरांदे, श्रीराम कृषी सेवा आणि अजित गोळे, उपाध्यक्ष, शाखा व्यवस्थापन समिती. चहापान व्यवस्था सुरेश फरांदे, स्नेहा स्वीट व हॉटेल यांचे विशेष आभार मुख्याध्यापिका यादव यांनी मानले.
आहे आपला.
बहात्तर वर्ष वय असून सुद्धा आजींनी या ठिकाणी आपल्या पाककलेमध्ये भाग घेतलेला आहे. मी आजींना त्यांच्या पाककलेविषयी माहिती देण्याची विनंती करतो. काय केलंय तुम्ही सांगा, नाव सांगा.
खोबरं किसलं, पुन्हा मिक्सरवर बारीक केलं, साखर खोबरं एकत्र मिक्स करून पाणी थोडं घालून पाक त्याचा तयार केला आणि हलवून हलवून दोन मग भांड्यात ओतलं, ताटात मोठ्या, आणि मग त्याच्या वड्या पाडल्या.
नाव सांगा तुमचं.
शारदा हनुमंत फरांदे.
बाबांचं नाव घेते महिला दिनाच्या वेळी. नागनागिरीच्या वेशावर सात खंडे, त्यात एक आशिया खंड, आशिया खंडात कितीतरी राज्ये, त्यात एक महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात कितीतरी जिल्हे, त्यात एक सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात कितीतरी तालुके, त्यात एक वाई तालुका, वाई तालुक्यात कितीतरी गावे, त्यात एक ओझर्डे गाव, ओझर्डे गावात कितीतरी वाड्या, त्यात एक कदमवाडी, कदमवाडीत कितीतरी घरे, त्यात एक गवते घर, गवते घर दोन मजली, दुसऱ्या मजल्यावर मधला सोफा, मधल्या सोफ्यात चौरंग, चौरंगवर तांब्या, तांब्यात कृष्णा नदीचे पाणी, संदीपरावांचे नाव घेते पंचामृता वाणी.
मांढरदेवीची काळूबाई, शिर्डीची साई, अजयरावांचं नाव घेते यज्ञा आणि आर्यनची आई. अरे वा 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 वा.
मुलांची नावं घेतली, छान झालं.
आतघर मधघर, मधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटात पेढ्याचा पुडा, बसाय दिला घोडा, घोड्याची जात हलकी, बसाय दिली पालखी, पालखीची किंमत तीन हजार, दाखवला नळ बाजार, नळ बाजारात मिळते गाजर, दाखवले दादर, दादराला चौबाजूने नक्षी, बसाय दिली टॅक्सी, टॅक्सीवाल्याला आला राग, दाखवली राणीची बाग, राणीच्या बागेत पोपट, दाखवली धुतनाबाद, धुतनाबाद शेजारी वाळकेश्वर, वाळकेश्वर जवळ महालक्ष्मी, हळदी कुंकू घेऊन महालक्ष्मीला जाई, संतोषरावांच्या जीवावर परदेश पाहिन.
पैठणी एकाच घरात जाणार होती, पण सासू कसून, कारण दोन्हीही प्लेट, दोन्हीही डिश अतिशय सुंदर होत्या आणि त्या दोन्हींमध्ये खरं कॉम्पिटिशन सासू आणि सुनेमध्ये होतं. त्यामुळे पैठणी दोघी जणी वाटून नेसतील, हं, एकदा हिनं एकदा तिनं. तर आपण आज या ठिकाणी नाव घोषित करूया विजया शिवाजी चव्हाण, ज्यांनी लेमन चिकन सादर केलं होतं. जोरात टाळी विजयाताईंसाठी. आणि आली. दोघी.